राजू शिंदेंचा पक्षप्रवेश झाल्याने ठाकरेंनी विधानसभेची तयारी सुरू केली असल्याचं क्लिअर झालं. राजू शिंदेंच्या पक्षप्रवेशामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं आतापासूनच उमेदवारांची शोधाशोध सुरू केल्याचं दिसून येत आहे. लोकसभेत ठाकरेंच्या शिवसेनेत जोरदार इनकमिंग पाहायला मिळालं होतं. आता विधानसभेत त्याची पुनरावृत्ती होताना दिसते आहे. विधानसभेत महाविकास आघाडीचे 288 पैकी जेमतेम 70 आमदार आहेत, त्यातलेही काही खासदार झाल्यानं हा आकडा अजून कमी झालाय. त्यामुळे उरल्या सुरल्या आमदारांना सोबत घेऊन महाविकास आघाडी आपली रणनीती कशी ठरवणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आणि या रणनीतीमध्ये आघाडीवर आहेत ते म्हणजे शिवसेनेचे उद्धव ठाकरे. ठाकरेंकडे आतापासूनच पक्षप्रवेशासाठी रांगा लागल्यात. आता उद्धव ठाकरे कोणाकोणाला प्रवेश देतात, ठाकरेंकडे भाजपमधून नाराजांचं मोठं इनकमिंग होऊ शकतं का, त्याची सुरुवात राजू शिंदेंच्या पक्षप्रवेशामुळे झाली आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. 45 प्लसचं मिशन ठेवलेल्या भाजपला मुख्यमंत्री शिंदे आणि अजितदादांना सोबत घेऊन सुद्धा लोकसभेत आपलं टार्गेट पूर्ण करता आलं नव्हतं. पण तेच महाविकास आघाडीने 30 जागांवरती मजल मारली. त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होईल असं बोललं जात होतं. यातच शरद पवारांच्या राष्ट्रवादीत, ठाकरेंच्या सेनेत पक्षप्रवेशासाठी नेत्यांना वेटिंगला थांबवण्यात येत असल्याची ही चर्चा आता सुरू झाली आहे. यातच आहेत मनसेमधून वंचित आणि आता वंचितमधून ठाकरे सेनेत येण्यास इच्छुक असणारे वसंत मोरे. अलीकडेच वसंत मोरे यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली होती. ठाकरेंकडून वसंत मोरेंना पक्षप्रवेशाची तारीख मिळाली आणि मोरेंनी वंचितला जय महाराष्ट्र करत ठाकरेंकडे जाण्याचा निर्णय घेतल्याचं जाहीर केलं. त्यामुळे ठाकरेंना पुण्यात एका जागेवर उमेदवार मिळाला असं आपण गृहीत धरूयात. आता वसंत मोरेंच्या सेना प्रवेशामुळे ठाकरेंनी महाविकास आघाडीतील घटक पक्षांना संदेश दिलाय की ठाकरेंची शिवसेना पुण्यातल्या काही विधानसभा जागेवरती निवडणूक लढणार आहे. पण ठाकरेंकडे येणारे मोरे फक्त एकटे नाही आहेत, तर यानंतर पक्षप्रवेशांचा धडाका लागलाय. कारण वसंत मोरेंची बातमी बाजूला होत नाही तोवर संभाजीनगरमधून भाजपला धक्का देणारी बातमी समोर आली. भाजपचे 25 वर्षाहून अधिक काळ संभाजीनगरचं पक्षाचं काम करणारे माजी उपमहापौर राजू शिंदे यांनी उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेत पक्षप्रवेश केला. राजू शिंदे एकटे नव्हते, तर त्यांच्यासोबत 5 माजी नगरसेवक, एक जिल्हा परिषद सदस्य, एक पंचायत समिती सदस्य, एक भाजप जिल्हा उपाध्यक्ष, युवा मोर्चा अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी आणि मंडळ अध्यक्ष असं मोठं खिंडार स्थानिक भाजपला पाडून शिंदेंनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. या प्रवेशाआधी भाजपकडून शिंदेंची मनधरणी करण्याचाही प्रयत्न रावसाहेब दानवे, अतुल सावे आणि हरिभाऊ बागडे यांच्याकडून झाला होता. पण राजू शिंदेंनी आता उशीर झाला असं सांगून आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेवरती खापर फोडत भाजपची साथ सोडली. भाजपमध्ये निष्ठावंतांना डावललं जातंय. मागून आलेल्या शिंदेंना आणि त्यांच्या नेत्यांना लोकसभेत मिळालेल्या यशानंतर आपणच मोठे भाऊ असल्याचा भास होतोय. स्थानिक शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांकडून भाजपला काहीच मदत होत नाही असे अनेक आरोप करत राजू शिंदेंनी भाजप आणि शिंदे गटावर तोफ डागली.
राजू शिंदेंच्या पक्षप्रवेशामुळे ठाकरेंनी एकाच दगडात दोन पक्षी मारल्याचंही बोललं जाते. त्याचं कारण म्हणजे राजू शिंदे यांच्या प्रवेशामुळे ठाकरेंना पक्षफुटीमुळे मोठं खिंडार पडलेल्या संभाजीनगरात विधानसभेसाठी उमेदवार मिळालाय. त्यामुळे शिंदेचे आमदार संजय शिरसाट आणि भाजपचे आमदार अतुल सावेंसह हरिभाऊ बागडे यांचंही टेन्शन वाढल्याचं बोललं जाते. भाजपशी निष्ठावंत राहिलेले शिंदे यांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपात अजून किती नाराज असतील आणि येत्या दिवसात किती पक्षाला रामराम ठोकतील याचा अंदाज भाजपला आला असेल. त्यामुळेच राजू शिंदेच्या पक्षप्रवेशाआधी भाजपचं शिष्टमंडळ त्यांच्या मनधरणीसाठी प्रयत्न करत होतं. बरं, ठाकरे सत्तेत नसताना आणि फक्त 15 आमदार सोबत असताना या नेत्यांचं ठाकरेंकडे जाण्याचं कारण काय, तर गणित सोपं आहे. त्यासाठी तुम्हाला लोकसभेत ठाकरेंनी महाविकास आघाडीत राहून जागा वाटपात मिळवलेल्या जागांचा विचार करावा लागेल. अवघे 5 खासदार असलेल्या ठाकरेंनी मवियामध्ये 21 जागांवरती आपले उमेदवार जाहीर केले होते, ज्यात दुसऱ्या क्रमांकावरती काँग्रेसचे 17 आणि तिसऱ्या क्रमांकावरती शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे 10 उमेदवार होते. लोकसभेच्या जागा वाटपात ठाकरे मवियामध्ये वरचढ ठरले होते. लोकसभेपूर्वी इतर पक्षांपेक्षा ठाकरेंकडे येणाऱ्यांची संख्या जास्त होती. अनेक मोठे नेते आणि पदाधिकारी ठाकरेंनी आपल्या गळाला लावले होते, ज्यात प्रामुख्याने भाजपचे तत्कालीन खासदार उन्मेष पाटील, माजी नगराध्यक्ष करण पवार, अजित पवारांचे निकटवर्तीय मानले जाणारे संजोग वाघेरे पाटील, यवतमाळचे संजय देशमुख, सांगलीचे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, शिर्डीचे भाऊसाहेब वाकचौरे आणि एकनाथ पवार यांसारखे बडे नेते ठाकरेंकडे आले होते. यात संजोग वाघेरे, चंद्रहार पाटील, संजय देशमुख, भाऊसाहेब वाकचौरे, करण पवार यांना थेट लोकसभेची उमेदवारी ठाकरेंनी देऊ केली होती. त्यामुळे ठाकरेंकडे गेलेल्या आणि पक्षप्रवेश झालेल्या नेत्यांना ठाकरेंनी उमेदवारी किंवा महत्त्वाची पदं दिली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यामुळे आता विधानसभेपूर्वी ठाकरेंकडे येणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असणार याच्या शक्यता वर्तवल्या जात आहेत. त्यातही उद्धव ठाकरेंचे 2019 मध्ये निवडून आलेल्या 56 आमदारांपैकी 40 आमदार हे सध्या शिंदेच्या शिवसेनेत आहेत आणि काही महत्त्वाचे पदाधिकारी आणि नेते सुद्धा ठाकरेंची साथ सोडून शिंदेच्या शिवसेनेत गेले आहेत. त्यामुळे ठाकरेंना उमेदवार शोधताना मोठ्या प्रमाणात मेहनत करावी लागणार आहे. पण त्याआधीच होणारे हे पक्षप्रवेश उद्धव ठाकरेंची चिंता मिटवणारे ठरत आहेत. याआधी सुद्धा जर आमदार परत येण्यास इच्छुक असतील तर त्यांना तुम्ही परत घेणार का असा प्रश्न ठाकरेंना विचारला होता. त्यावेळेला ठाकरेंनी स्पष्ट निकार दिला होता. खरं तर राजकारणात जर तरला जास्त स्कोप नसतो, परिस्थितीनुसार पक्षप्रवेश होतात आणि कट्टर शत्रू सुद्धा सोबत येतात. त्यामुळे या आमदारांबाबत ठाकरे पुढे काय निर्णय घेतात हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. पण जर का ठाकरेंनी हे प्रवेश नाकारले तर मग विधानसभेत ठाकरेंना उमेदवार शोधण्यापलीकडे पर्याय नसणार, कारण विधानसभेत महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ठाकरे कमीत कमी 100 जागा लढवतील असा अंदाज वर्तवला जात आहे. त्यामुळे जर ठाकरेंच्या सेनेने 100 जागा लढवल्या तर तेवढे उमेदवार ठाकरेंकडे सध्या तरी नाहीत असंच दिसतंय. पण ठाकरे त्याआधी मोठमोठे पक्षप्रवेश करून आपली ताकद मविआ आणि विरोधकांना दाखवतील यात तीळ मात्र शंका नाही. त्याचंच उत्तर म्हणून मोरेंचा यांच्यासोबतच काही मोठ्या नेत्यांचा पक्षप्रवेश येत्या काही दिवसात झाले तर नवल वाटू नये. यासोबतच काही राज्यातील मोठे नेते ठाकरेंच्या संपर्कात आहेत असं चित्र काही दिवसांपूर्वी रंगवलं गेलं होतं, ज्यात छगन भुजबळांचं नाव देखील घेतलं जात होतं. पण या सर्व अफवा ठरल्या. पण जर चर्चा सुरू झाल्या होत्या तर कुठेतरी नक्कीच पाणी मुरलं असणार. असो, छगन भुजबळ असो की मग शिंदेकडे गेलेले आमदार असो किंवा मग भाजपमध्ये नाराज असलेले किंवा विधानसभेत शिंदे आणि अजित पवारांमुळे पत्ता कट होणारे इच्छुक उमेदवार असो, ठाकरेंना विधानसभेत सर्वात जास्त स्कोप असणार आहे यात शंका नाही. ठाकरेंकडे जोरदार इनकमिंग होत असल्यामुळं येत्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत मोठा भाऊ म्हणून ठाकरेंची सेना समोर येईल का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.